नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वाकोडे कुटुंबियांसाठी संबोधीचा मदतीचा हात. परभणी येथील संविधान प्रतिकृती विटंबनेनंतर आंबेडकर चळवळीचे लोकनेते विजय वाकोडे यांचे हृदयविकाराच्या आजाराने निधन झाले. लोकनेते वाकोडे यांच्या कुटुंबियांना सामाजिक, मानसिक आणि आर्थिक पाठबळाची गरज होती. ही गरज ओळखून समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांनी या कुटुंबियांना फार मोठा मानसिक आधार दिला, सोबत आर्थिक सहकार्यानं आवाहन केलं आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीचा ओघ सुरू झाला. या आव्हानाला प्रतिसाद म्हणून संबोधी विद्यालय परभणी यांच्या वतीनं 27,600 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. या मदतीचा धनादेश 6 जानेवारी रोजी लोकनेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांच्याकडे संबोधी विद्यालयाचे स्थानिक नियामक मंडळाचे अध्यक्ष भगवान जगताप यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी रवी सोनकांबळे, शेषराव जल्लारे, सिद्धार्थ भराडे, राहुल घनसावंत, सुधीर साळवे, मुख्याध्यापक अविनाश मालसमिंदर आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.